वय तुझं धोक्याचा आहे ग, ऐकून घे शैला, आग लग्नाच्या पहिला घोटाला करायचा नाही ग. पण गाणं जरी किती निघाला तरी सला घोटाला झाल्याशिवाय काय राहत आहे ना. फेराच आपल्यावर आहे कलियुगाचा. अगं प्रेम वर वर ग तुझ, आता मन भरलं ग तुझ, गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला. पाखरा चिमणी उडाली जावाय निघून, आझाद केलं तुला. हा हाय झाला आपल्या कलीचा फेरा आहे ना. मोबाईल त्या पन्नास हजाराचा घेऊन, नाही तर चला आता आलेला आयफोन सेव्हन्टीन घेऊन द्या. पण पाखराने एकदा उडायचा ठरवला, पाखरू काय घरट्यात परत येत. ही तरा आहे कलियुगाची. काय रे पोराणो, म्हणून ते गाणं लिहिलं. आग सांभाल घसरल पाय ग, वय तुझा धोक्याचा हाय ग, सोलावा वरीस लय धोक्याचा. म्हणून विषय आणला आहे गवळीचा. बघा बुवा ऐका. आज सांग काही प्रकार घडला, बंदिवासात कुठं नाडला. विषय आहे, विषय का सांग काही प्रकार घडला, बंदिवासात कुठं नाडला. आग मर तुझ्या बापान तुला र कान्हा. बुवा ऐका, आर तुझ्या बापान तुला र कान्हा, सांग कसा बाराचा काढला. तुझ्या बापान तुला र कान्हा, सांग कसा बाराचा काढला. आता बुवाला म्हणतील माझ्या बाबांना बोलतात, माझी तेवढी योग्यता, गराटे बुवांवरती बोलायची माझी योग्यता. कंस मामानं छळ केला होता भगवान श्रीकृष्णाच्या आईचा आणि तिच्या बहिणींचा, म्हणून डांबून ठेवला बंदीवासात कुणाला? भगवान श्रीकृष्णाला. कोणी? सख्या मामानं. आणि मग वसुदेव गेला मथुरे नगरीमध्ये भगवान श्रीकृष्णाला आणायला. आणि बरोबर तुझ्या बापानं तुला र काना, सांग कसा बाराचा काढला. बाराच्या ठोक्यात, बरोबर आहे ना, बाराच्या ठोक्यात त्या बंदीवासाच्या दरवाजे उघडले गेले. आणि बाराच्या ठोक्यात बरोबर भगवान श्रीकृष्णाला त्या बंदीवासातून बाहेर काढलं वसुदेवानं, त्याच्या वडिलांना. बरोबर ना पोरांनो, बरोबर ना? आपण म्हणतो ना बाराचा कसा काढला, आहे बाराचा माणूस आहे, पण मी तो विषयानं बोलत वसुदेवानं काढलं भगवान श्रीकृष्णाला बंदिवासातनं बारा वाजता बाहेर. एवढाच बुवा विषय, जिवारी लावून घ्यायचा, एवढासा कालीज मोठा करायचा आणि खोटा बोलायचा, कॉपी करायची. आता घेऊ गवलन, तुम्हाला आवडले ना? हा नाहीतर हा घ्या वरडा आणि रातभर वरडा, बुवा आपला एकटाच बडबडायचा, तुम्ही आपलं गप, असा काय नाही ना? नक्की ना? चांगल्या बोले. सांग काही प्रकार घडला, बंदिवासात कुठं ना अडला. सांग काही प्रकार घडला, बंदिवासात कुठं ना अडला. तुझ्या बापान तुला रकाना सांग कसा बाराचा काढला. तुझ्या बापान तुला रकाना सांग कसा बाराचा काढला. ये कंस मामाची होती ना जरा काना तुझ्यावर, होता केला त्यानं अत्याचार आई बापावर. जेव्हा तुरुंग वास्त्यानं घडला, सांग कसा त्याला तू नडला. तुरुंग वास्त्यानं घडला, सांग कसा त्याला तू नडला. तुझ्या बापान तुला रकाना सांग कसा बाराचा काढला. आर तुझ्या बापान तुला रकाना सांग कसा बाराचा काढला. ये बाहेर काढा या बापा.